यवतमाळ जिल्ह्यातील तमाम बंधू भगिनींनो, मंचावर उपस्थित आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर तसेच विविध समता समाज संघटनेचे, ओबीसी संघटनेचे, धनगर समाजाचे, आदिवासी समाजाचे विविध नेते बंधूंनो, आरक्षणाची जेव्हापासून सुरुवात झाली तेव्हापासून ही लढाई आहे. पुणे करार याची कल्पना आपल्या सगळ्यांना आहे. जेव्हा जेव्हा आरक्षणाच्या माध्यमातून या व्यवस्थेमध्ये आपण आपले हक्क प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला तेव्हा तेव्हा या विचारधारेच्या विरोधातली जे जे सत्ता पक्ष असतील त्यांनी विरोध केलेला आपल्याला दिसतो. ही आरक्षणाची लढाई ही विचारधारेची लढाई आहे. ही विचारधारेची लढाई असताना सुद्धा आपण बघितलं की मागच्या निवडणुकीमध्ये जे काही आपल्याकडे संविधानाच्या नावावर कार्यक्रम आयोजित केलेत त्यांना आता प्रश्न विचारला पाहिजे की जे असमानता निर्माण करतायत त्यांच्या बाजूने तुम्ही आहात की जे समता निर्माण करतायत त्यांच्या बाजूने तुम्ही आहात. या महाराष्ट्रामध्ये ज्या दंगली जाती अत्याचाराच्या नावाने सुरू झाल्या, आरक्षणाच्या नावावर सुरू झाल्या, त्याला शमवण्याचं काम फक्त आणि फक्त बाळासाहेबांनी केलं आहे. असं असतानाही सुद्धा आपण ज्यांना निवडणुकीमध्ये निवडून दिलं त्यांना आपण प्रश्न विचारणार आहोत की नाही आहोत हे आपण स्वतःला प्रश्न उपस्थित केला पाहिजे. मित्रहो, कालपर्यंत जो गरीब मराठ्यांचा प्रश्न म्हणून आरक्षणाच्या भूमिकेमध्ये मागणी मागत होता त्या मागणीला आपलंही समर्थन आहे आणि आजही पक्षाची भूमिका आहे की गरीब मराठ्यांचं ताट वेगळं असलं पाहिजे. पण ही मांडत असताना तुम्ही आज त्या मागणीमधचं रूपांतर सगळ्या मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण दिलं पाहिजे असं केलं आहे. ही समाजामध्ये दुफळी माजवण्याचं काम आहे आणि हे दुफळी माजवण्याचं काम ज्यांना आपण मतदान केलं ते करतायत. आणि हे जर आपण समजून घेतलं नाही आणि आजच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा वितुस्त निर्माण करण्याचं काम कुणी केलं यवतमाळमध्ये तुम्हाला माहित आहे. तेव्हा हे संविधान संगोपन, संविधान बचाव याचे चेहरे आपण ओळखले पाहिजे, याचे बोलावते धनी आपण ओळखले पाहिजे. आणि येत्या 7 तारखेला आरक्षण बचाव यात्रेची जी सांगता औरंगाबादला होत आहे तो मंडलचा दिवस आहे. VP सिंगांनी या दिवशी मंडल आयोग लागू केल्याचा निर्णय घेतला आहे. लागू करायला किती कष्ट करावे लागले आपल्याला माहित आहे. नोकरीच्या क्षेत्रात तर आरक्षण लागू झालं, पण शैक्षणिक क्षेत्रामध्ये 2008 मध्ये आरक्षण लागू झालं आणि त्याच्यावर आता सुद्धा बंदी आलेली आपल्याला दिसते वेगवेगळ्या ठिकाणी.
3 वर्षापासून आपल्याकडे निवडणुका नाही आहेत. आरोग्याचे प्रश्न निर्माण झाले आहेत, शाळेचे प्रश्न निर्माण झाले आहेत, पण याच्यावर कुठलाही पक्ष बोलत नाहीये, कारण त्यांना या व्यवस्थेमध्ये ओबीसी नाकारायचा आहे, या व्यवस्थेमध्ये ओबीसीचा प्रतिनिधित्व नाकारायचा आहे, म्हणून ते निवडणुका घेत नाहीये. आणि हे जर आपण लक्षात नाही घेतलं, विचारात नाही घेतलं, तर आज जे पक्ष बोलू शकत नाही, जो मनुवाद बोलू शकत नाही, ते न्यायालयाच्या माध्यमातून शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबच्या आरक्षणाच्या मुळावर घेतले आहे. म्हणून ही गोष्ट आपण समजली पाहिजे. ही विचारधारेची लढाई फक्त आणि फक्त बाळासाहेब लढत आहेत. 7 तारखेला तुम्ही या लढाईमध्ये सहभागी व्हाल अशी आशा बाळगतो. जय सेवा, जय बिरसा, जय भीम.